रायगडच्या सुधागड तालुक्यातील विविध भागात भांडवलदार विकासक यांनी जागा जमिनी खरेदी करून नवनव्याने प्रकल्प उद्योग फार्महाऊस थाटण्यास सुरुवात केली आहे मात्र यामध्ये अनेकदा स्थानिक आदिवासी भूमिपुत्र यांच्या हक्क आणि अधिकारांवर गदा येताना पाहायला मिळते असाच प्रकार परळी ग्रामपंचायत हद्दीतील धरणाची वाडी आदिवासी वाडी येथे समोर आला आहे येथे एका विकासकाने स्मशानभूमी शेजारी बोरवेल मारली असून सभोवतालिक कामे देखील सुरू केली आहेत त्यामुळे आदिवासी बांधवात नाराजीचा सूर असून धरणाची वाडी गावची स्मशानभूमी वाचवण्यासाठी आदिवासी बांधवांनी आता लढा पुकारला आहे पूर्वापार पन्नास वर्षांपासून असलेल्या स्मशानभूमीचे अस्तित्व धोक्यात आल्याचा आरोप करीत आदिवासी बांधवाने विकासकाविरोधात दंड थोपटले आहेत शासनाने आमची स्मशानभूमी जैसे ते थे ठेवून त्या ठिकाणी जाणे येण्याचे मार्ग सुकर करावेत अशी मागणी आदिवासी बांधवांनी केली आहे धरणाचीवाडी येथील आदिवासी बांधव लहान थोर आबाल वृद्धासह लवकरच या प्रश्नावर शेकडोच्या संख्येने जिल्हाधिकारी रायगड यांची भेट घेऊन न्याय मागणार असल्याचे सांगितले यावेळी ग्रामस्थ मारुती जाधव यांनी सांगितले की स्मशानभूमीचे अस्तित्व धोक्यात आले आहे विकासकाने इथे असलेला जोता पाडला आहे स्मशानभूमीची दुरावस्था झाली आहे आम्हाला न्याय मिळाला नाही तर संपूर्ण गाव उपोषणाला बसेल असा इशारा जाधव यांनी दिला स्मशानभूमी वाचवण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे देखील लवकरच मोर्चा नेणार असल्याचा इशारा यावी आदिवासी बांधवांनी दिला माझं नाव आलका श्रीकांत देशमुख आहे मी ग्रुप ग्रामपंचायतची सरप उपसरपंच आहे आणि माझ्या ग्रामस्थांवर अन्याय होत आहे धरणाची वाडी आमचा गाव आहे आणि त्या लोकांवर अन्याय होतो त्याच्यासाठी मी इथ परत पोचलेली आहे आणि त्या मशानभूमीला रस्ता नाही आहे आणि त्या मशानभूमीची अवस्था एवढी कठीण करून ठेवली आहे पार्टीवाल्यांनी केलेली आहे आज कमसे कम पन्नास वर्षाची आमची मशानभूमी आहे आणि तिथं त्यांनी बोरिंग मारले तिथलं जे काही होतं ते पाडापाड केलेली आहे त्यांना रस्ता ठेवलेला नाही आहे आणि ती लोकं बोलायला गेली तर त्यांना दमदाटी होत असते त्यांना म्हणतात आम्ही तिथं ठेवणारच नाही तुम्हाला आम्ही रस्ता देणारच नाही ही भूमिका कुठून आणि आता आम्ही आलो तर माझे पाय ढोपराभर चिखलामध्ये गेलेले आहेत आणि इथं सगळा अतिक्रम केलेला आहे त्या लोकांनी तर त्या आदिवासी लोकांना न्याय मिळावा अशी माझी इच्छा आहे माझं नाव मारुती मर्या जाधव आहे आणि मी इथं डोक्षेतवाड्याच्या धरणाच्या वाड्याचा स्थानिक आहे इथं तर आमच्या मशानभूमीचं असे झाले का इथं बोरवेल मारलेले आहे आणि हे जोता पण तोडलेलं आहे आणि उद्याला जर काय महितकार आहे काय झालेलं आहे इथं जर तर आम्हाला रस्ता नाही काय नाही आम्हाला येण्यासाठी पण इथं हे नाही आता पाऊस शेड आणि आणि शेड नाही इथं काही नाही आणि दुरावस्था हे मशानभूमीची करून टाकलेली आहे काय प्रशासनाकडे मागणी आहे तर प्रशासनाने आमच्याकडे लक्ष द्यावा छान कलेक्टरनी तहसीलदारांनी पण आमच्याकडे हे कर शासनाने थोडंसं तो लक्ष द्यावं या गो या संदर्भात माझं नाव सुरेखा मारुती जाधव हे बघा आमची पडे पिढी पिढीची मशानभूमी आहे तर पार्टीवाल्यांनी इथे येऊन हे बघा काय अवस्था केले इथे बोरिंग लावले आम्हाला रस्ता पाहिजे काय इथं बोरिंग बोरिंग मारले इथे सर्व मशानभूमी सर्व उद्ध्वस्त करून टाकले आणि रस्ता पण आम्हाला पाहिजे आणि आमची पिढ्यान पिढींची जी आहे जमीन ती आम्हाला भेटलीच पाहिजे काय जर समजा इथं तुम्हाला न्याय नाही मिळाला तर कसं पुढं आंदोलन करणार काय कसं हां आमचं आंदोलन कायमच राहणार आम्हाला आम ती हक्काची जमीन आहे ती भेटलीच पाहिजे नाव शारदा ज्ञानेश्वर गायकवाड ग्रुप ग्रामपंचायती सदस्य आहे मी इथे आदिवासी बांधवांचे बांधवांवरती मोठा अन्याय आहे आहे इथे त्यांना स्मशानभूमीचं म्हणजे जास्त हे चाळीस घरांची वस्ती आहे त्यांना समशानभूमी नाही इथे बोरिंग पा बोरिंग पाडलेली आहे तर इथे त्यांना काय रस्ता नाही काही नाही त्यांची म्हणजे समशानभूमीची बरीच बेकार अवस्था आहे इथे तर त्यांना न्याय मिळावा एवढीच आमची हे इच्छा आहे व्हिडिओ रिपोर्टर धम्मश्री सावंत के टी न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर वर दिलेल्या टी व्ही न्यूजच्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल